पाहुयात पुढची बातमी. दिल्लीमध्ये नक्षलग्रस्त भागामधील मुख्यमंत्र्यांची बैठक आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी ही बैठक बोलावलेली आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde हे सोमवारी दिल्लीमध्ये असणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी ही महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्री Eknath Shinde हे सोमवारी दिल्लीमध्ये असणार आहेत. नक्षलग्रस्त भागातील मुख्यमंत्र्यांची बैठक दिल्लीमध्ये होणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी जे नक्षलग्रस्त भाग आहेत राज्यामधले त्या राज्यातील मुख्यमंत्र्यांना बैठकीसाठी बोलावलेलं आहे. कोणकोणते मुद्दे या दरम्यान चर्चिले जाणार आहेत?
जान्हवी, देशातील जे सर्व नक्षलग्रस्त जे राज्य आहेत त्यांचे मुख्यमंत्री आणि सोबतच गृहमंत्री यांना जे आहे बैठकीसाठी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी दिल्लीला बोलवलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने जे आहेत मुख्यमंत्री Eknath Shinde व अशी शक्यता आहे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला जाणार आहेत. मुख्यमंत्री Eknath Shinde आज रात्री उशिरा किंवा मग उद्या सकाळी जे आहेत दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत आणि उद्या जी आहे ती बैठक जी आहे ती बोलवण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी 2024 पर्यंत पूर्ण देश जो आहे नक्षलग्रस्तांपासून मुक्त करणार अशी त्यांनी ठाण घेतली आणि त्याच अनुषंगाने ही बैठक आहे. सोबतच या बैठकीनंतर राजकीय बैठक देखील होऊ शकते अशी देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे की या बैठकीनंतर Amit Shah यांच्यासोबत जागा वाटपाबद्दल देखील चर्चा होऊ शकते.
जी जी
त्यामुळे Amit Shah यांच्यासोबत ही बैठक जी आहे महत्त्वाची मानली जाणार आहे आणि या बैठकीसाठी महाराष्ट्र, झारखंड, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि ओडिशा यांचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री जाण्याची दिल्लीला उद्या शक्यता आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद शुभम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.